Good morning. Already काय आलं आहे आपण, अरे दिदू दिसती बरं का त्यामध्ये. काय आलं आहे, आपण एक 3-4 दिवसापूर्वी मला वाटतं आपण काय केलं, गाडीचं आहे ना आपले जे Modification आहे, Accessories आहेत ते लावून आलो आहे. जरा असा व्हिडिओ काढतो म्हणजे व्यवस्थित येईल. नाही इकडे चमकत असेल असं धरतो जरा, हां असं धरलं की जरा व्यवस्थित येईल. तर काय केलं आहे आपण, एक ना 4-5 दिवसापूर्वी आपण गाडीचे Accessories लावून आणल्यात, Modification केलं आहे. Modification जास्त नाही केलं कारण की आपलं वॉरंटी अवॉइड होईल असं काही केलं नाही. जे काय असेल ते म्हणजे आपण नाही का कपलर टू कपलर फिटिंग केलं आहे असं. तर आता काय केलं आहे हे तुम्हाला दाखवतो, थांबा. इथून पुढं जे आहे तो व्हिडिओ शूटिंग दिदी करेल. तर आपण जे Accessories लावल्यात त्यामध्ये कोणती Accessories किती रुपयाची आहे काय आहे हे थोडंसं डीपमध्ये सांगाल मी. फक्त आता हे नंतर ना तुम्हाला price दाखवेल. तर ह्यात काय झालं आहे, आपण ज्यावेळेस गाडी घेतली त्यावेळेस गाडी पूर्ण बेसिक होती विदाऊट Accessories. आता ज्या आपण म्हणतो ना की ज्या बेसिक Accessories आहेत, ज्या गरजेच्या आहेत, आपण त्याच Accessories घेतल्यात. पहिल्या 5 मिनिटात मी तुम्हाला सांगतो की आपण कोणत्या Accessories लावल्यात आणि अजून कोणत्या Accessories लावू शकतो, त्या लावणं गरजेचं आहे नाही आहे हे थोडंसं तुम्ही ठरवा. फक्त आता एक लावलेल्या Accessories कोणत्या त्या सांगतो आणि त्यानंतर मग कोणत्या Accessories लावायचे राहिल्यात किंवा लावू शकतो ते तुम्हाला पुढच्या 5 मिनिटात सांगाल मी. तर आता पहिलं म्हणजे ना आपण काय केलं आहे, सर्वात पहिलं म्हणजे हे जे समोरचे आहेत फ्रंट बंपर, इथं धन्यवाद याच्या जवळ घ्यायचं हो का, हे बंपर गार्ड आहेत फ्रंटचे, हे बंपर गार्ड लावलेत, हे जे फ्रंटला दोन्ही बाजूने आलेत. ओके, त्यानंतरनं असंच आपण रिअरला पण लावलेत. आता रिअरचे दाखवतो तुम्हाला, जी एक एक पार्ट दाखवतो. इथं जे रिअरचे बंपर गार्ड आहेत ते पण आपण दोन्ही बाजूने लावलेत. सरासरी हे मला वाटतं, एकच मिनिट तुम्हाला किमतीसह लगेच सांगतो मी. 350 रुपयाचे हे बंपर गार्ड आहेत. ओके, फ्रंट आणि रिअरचे. त्यानंतर ना आपण काय केलं आहे, आलोच आहे तर इकडे तुम्हाला हे दाखवतो का, हे मड फ्लॅप आहेत रिअर आणि फ्रंटचे. तर हे जे मड फ्लॅप आहेत का हे 400 रुपयाचे आहेत, फ्रंट आणि बॅक दोन्ही टायरचे, आपले चारी टायरचे. ओके, त्यानंतरनं आपण थोडे आधी जे बाहेरचे Accessories आहेत त्या दाखवतो. ओके, त्यानंतर आपण हे आपलं स्पॉयलर लावले आपण. हे मला वाटतं काय बघा, हे 1850 रुपयाचा स्पॉयलर आहे आपला. त्यानंतर ना आपण हे जो गाडीचा पार्सल ट्रे त्याखाली आपली CNGची हे म्हणजे CNG टाकी असते तिथं हे, त्यासाठी आपण काय केलं, हे जे आहे हे हेवीमधलं बघा, हे जे आहे ना हे हेवीमधलं टाकलं आहे. हे काय मला वाटतं ओके, हा CNG tray हा 2400 रुपयाचा आहे. त्यानंतर ना ओके, हे इकडचं झालं. ओके, इकडनं तुम्हाला दाखवतो. हे आपण हँडल गार्ड आहेत, वरचे हँडलचे नाही का हँडल क्रोम, हे हँडलचे क्रोम टाकले चारही साईडचे. तर ते जे आहेत ते मला वाटतं काहीतरी 400 का 450 रुपयाचे आहेत. थोडंसं ते जरा महाग एक्सपेन्सिव्ह गेले का मला वाटतं, पण थोडंसं हे 450-400 रुपयाचं धरून चला ते. त्यानंतर आपण जे टाकलं आहे ते हा डोअर पट्टा. ओके, हे इकडचे दोन आणि सेम असंच पलीकडच्या बाजूनं आहे, ते 1200 रुपयाचे आहेत. हे विदाऊट क्रोम पण येतं आणि हे विथ क्रोम पण आहे. तर आता हे आपण विथ क्रोमवाले टाकलेत तर ते सरासरी 1200 रुपयाचे आहेत. यामध्ये पण थोडंसं एक्सपेन्सिव्ह गेले असं मला वाटतं. त्यानंतरनं जे आपण आहे हे आपण डोअर वायझर टाकलेत. आता हे डोअर वायझरमध्ये सुद्धा हे जे वरती पाल हे आपण क्रोमवाले टाकलेत. आता ह्यामध्ये विदाऊट क्रोमचे टाकले तर थोडे स्वस्त येतात, आपण क्रोमवाले टाकलेत तर ते जे आहे ते 900 रुपयाचे आहेत. या व्यतिरिक्त जर आपण अजून सांगितलं तर हां सॉरी, हां हे एक आपण केले पहा. ह्याला आहे ना जे फिल्मिंग आहे का हे प्रॉपर एक RTOला जे अलाउड आहे असं आपण हे टाकले 30%वालं, 30% का 70% म्हणतात ते मला माहीत नाही, पण सॉरी 30%वालं टाकले की जे 70% व्हिजिबल आहे असं. तर हे प्रॉपर गरवारेचं टाकले आपण. तर याच्यावर तुम्हाला इथं गरवारेचं हे दिसेल नाव वगैरे जे आहे त्यांचं ते मार्क असेल तो. त्यासोबत हे पहा इथंही हे जे आहे गरवारेचं स्मोक लाईटमध्ये टाकले आपण 70%, बरोबर आहे, 70वाला दिसतं इथं Garware hitech films smoke light 70 हे आपल्याला यामध्ये दिसेल. एक मिनटात मला पहा यात दिसेल बघा Garware smoke light 70. Okay, आता तुम्हाला दाखवतो आपण जे फॉग लॅम्प टाकलेत त्या. याला आपण काय केलं बघा, आता हे ज्या आहेत ना ह्या LED fog lamp टाकलेत. ह्या ज्या LED fog lamp आहेत ह्या 1 वर्ष वॉरंटी आहे, प्लस त्याची जी price आहे त्यामध्ये तुम्हाला दाखवतो. <coughs> हे जे कटआउट आहे हे कपलर टू कपलर फिटिंग आहे आणि हे विथ बॅटरीला अटॅच केले. म्हणजे जे आपण म्हणतो की त्या वायरिंगवरती त्याचा लोड येऊ नये म्हणजे डायरेक्ट त्याला कटआउट टाकून आपण ते फिट केले. ते कटआउटची price प्लस फॉगलॅम्पची ह्या दोन्हींची मिळून काहीतरी मला वाटतं हे आपण 2500 रुपयामध्ये हे फॉगलॅम्प बसवले आहेत. आता ह्या व्यतिरिक्त थोडंसं इंटेरियरमध्ये तुम्हाला दाखवतो 1-2 मिनटं. आता हे जर आपण आत आलं तर तुम्हाला दाखवतो 1 मिनटं, ते मी घेतो दाखवतो. हे पहा, आता आपण जर आत आलं नाही तर सर्वात पहिलं म्हणजे गाडीचे आपण जे आहे हे प्रीमियम सीट कवर टाकलेत, प्युअर लेदर. तर ह्याची 5 वर्ष त्यांनी सांगितलं की 5 वर्ष तुमच्या ह्या सीट कवरला काही होणार नाही, म्हणजे खराब होणार नाही. त्या दृष्टीने त्यांनी 5 वर्षाची एक प्रकारे आपल्याला वॉरंटी गॅरंटी असते तशी दिलेली आहे. पण ठीक आहे, आता याबाबत थोडंसं जे एक्सप्लेनेशन आहे ते व्यवस्थित मला पण सांगता येणार नाही की नक्की टिकेल नाही टिकेल, ते नंतर न कळेल. तर आपण काय केलं, हे खाली थोडंसं खराब झालं नाही का, म्हणजे पायदान ते अवॉइड करा. हे खाली फ्लोरिंग केलं आपण, ओके. हे पण चांगल्या कंपनीचं चांगलं केलं आहे. त्यानंतर ना हे जे मॅट आहे आपलं, हे मॅट वगैरे बसवलेत आपण, ते मॅट 3Dचं असतात ते. त्याबरोबर बघा हे इथं एक ना ते आपण फॉगलॅम्प केलं आहे, त्या फॉगलॅम्पचं हे एक बटन आहे इथं, हे आपण चालू बंद करून इथून म्हणजे इथून चालू बंद करू शकतो. त्यानंतर हे रिअर साईडला जर आलं, रिअर सीटपाशी, तर रिअर सीटला <coughs> हे जे आहे हे याप्रमाणे सीट कवर बसवलेत. आणि त्यामध्ये जर सांगायचं झालं तर खाली बघा हे आपलं फ्लोअर मॅट आहेत, बघा हे खालचं फ्लोरिंग केलं आहे आणि हे आपण 3D जे मॅट आहेत ते बसवलेत. हे पण एक्सपेन्सिव्ह आहेत. हे मॅटिंग आपला मला वाटतं हे जे मॅट आहेत हे काहीतरी 1200 रुपयाचे मॅट आहेत. हे जे फ्लोरिंग केलं आहे हे मला वाटतं काहीतरी 1200 का 1300 रुपयाचं ते हे फ्लोरिंग आहे लॅमिनेशन. आणि हे जे आहे सीट कवर हे आपल्याला 4500चे बसलेत ऑलरेडी. हे 5.5 ते 6, 5,500चे सीट कवर आहेत, हे 4.5पर्यंत आपल्याला त्यांनी दिलेत. या व्यतिरिक्त ह्या सीट कवरमध्ये बघा पाठीमागे हे असे ना कप्पा येतो पेपर ठेवण्या वगैरेसाठी, पेपर वगैरे ठेवण्यासाठी. बाकी गाडीचं जे इंटेरियर आहे यात स्पेस वगैरे खरंच खूप आहे. म्हणजे आपण कसं म्हणतो गाडी घेतल्यावरती मला जाणवायला लागलं की अरे आपली चॉईस खरोखर चांगली आहे. आता ऑलरेडी मी गाडी 2-3 गाड्या बुक केल्या त्या, त्यापैकी ही गाडी लास्ट मोमेंटला चेंज झाली आणि ही गाडी घेतली. तर आपण कसं म्हणतो तसं की तुम्ही कोणती निवडता त्यापेक्षा देवानं तुमच्यासाठी जी निवडली ती चांगली असते असं. आपण जर गाडीत आलं नाही तर यात आपण हे इथं अँड्रॉइड पण चेंज करू शकतो, पण मला वाटत नाही गरज, कारण की माझ्याकडे टॅब आहे, त्या टॅबवरती आपण काही व्हिडिओज वगैरे असेल ते पाहू शकतो. आणि जरी तुम्हाला मॅप वगैरे लावायचा असेल तर त्यासाठी पण एक हा जो आहे हे आपण असं इथं ठेवायचं, असं ठेवलं की त्यामध्ये आपला अँड्रॉइड मोबाईल असतो तो फक्त असा ठेवायचा, म्हणजे चालताना आपल्याला यामध्ये डायरेक्ट असं दिसू शकतं. म्हणजे मॅप लावण्याची सेपरेट मॅप लावण्याची जरी अशी नाही का अँड्रॉइडची गरज नाही, आपण आपला फोन यामध्ये ठेवूनसुद्धा पाहू शकतो. हो, आणि एक सांगायचं राहिलं, हे आपली गाडी जी आहे ना यामध्ये एक असं आहे की याला इथं टिल्ट आणि काय ते टिल्टचा ऑप्शन आहे. हे जो स्टेअरिंग आहे ना हे असं आपण खाली किंवा असं वरती करू शकतो आपल्या हाईटनुसार ॲडजस्ट. बाकीची गाडीच्या इंटेरियरमध्ये आहे आपण हे एक आर्मरेस्ट बसवले बघा. हे आर्मरेस्ट असं आहे, मला वाटतं हे काहीतरी 1300 रुपयाचं आर्मरेस्ट आहे. पण हे म्हणजे या सगळं म्हणजे आपण ॲक्सेसरीज जे बसवले आहेत त्यामध्ये हे मला सर्वात म्हणजे नाही का आपण म्हणतो फायद्याचं असं हे वाटलं आणि खरंच गरजेचं आहे, कारण की आपण जरी बसलो तरी असं हात वगैरे ठेवून एकदम भारी वाटतं. बाकी आतून एवढं काही ॲक्सेसरीज मी सध्या केलेलं नाहीत. ॲक्सेसरीजमध्ये अजून आपण जर म्हटलं तरी ते अँड्रॉइड बसवू शकतो, जे रिव्हर्स बॅक कॅमेरा वगैरे होईल त्यासाठी. नंतर आता ऑलरेडी जो हा इनबिल्ट स्टेरिओ आहे यामध्ये पण खूप फंक्शन आहे. तिथं आपण नाही का म्हणजे पेन ड्राईव्ह बसू शकतो, खाली ऑक्स केबल आहे. इकडे हे जे आहे आपण मोबाईलचं ब्लूटूथ कनेक्ट केलं त्यावरती जे गाणं लावतो ते पण आपण ह्यानं नेक्स्ट प्रिव्ह्यूज करू शकतो. हे व्हॅल्यूमचं पॉवरचं बटन आहे म्यूट करण्यासाठी. इकडे हे FM radio आहे ट्यून करण्यासाठी वगैरे. बाकी फोन आला तर ह्या बटन उचलायचा म्हणजे रिसीव करायचा, ह्यानं कट करायचा, हँगअप म्हणतो तसा. बाकी हे जे आहे ते मेनू, डिस्प्ले मोड, हे बरेच फंक्शन आहेत. आणि हे आपले ACचे वेंट्स आहेत, आपले ACचे बटन्स वगैरे काय आहेत ते, फॅन, AC. बाकी ही गाडी आहे 6 एअरबॅग आहे, त्यामुळं इथं समोर नाही का इथं एअरबॅग, इथं हे पाठीमागं नाही का याच्यावर तुम्हाला दिसलं बघा इथं एअरबॅग्स लिहिलेलं असं. हां, बाकी गाडीचा इंटिरियर स्पेस वगैरे खरंच खूप चांगला आहे. <clears throat> फक्त आता काय करायचं, जे आपण स्टेरिओ वगैरे आहे तो चेंज करताना करू शकतो. आता इथून पुढे आपण गाडी बसू शकतो. अशा ॲक्सेसरीज तुम्हाला सांगतो मी. आपण काय केलं आत्ता, जे आपल्या गरजेच्या ॲक्सेसरीज आहेत त्या सरासरी लावल्यात. आता यात बऱ्याच अशा आहेत की जे आता तुम्हाला इंटेरियरमध्ये सांगतो मी, ज्या चेंज करू शकतो असं. प्रथमतः स्टेरिओ चेंज होईल की जो आपण इथे अँड्रॉइड लावू शकतो, ज्यात आपल्याला बॅक कॅमेरा वगैरे दिसेल. बाकी आत इंटेरियरमध्ये अजून दुसरं काही चेंज करावं असं काही नाही, कारण पॉवर याला जे व्हर्जन आहे आपण घेतलं आहे CNGचं Vxi CNG, त्यामध्ये ऑलरेडी चारही पॉवर विंडो आहेत, त्यामुळे ते चेंज करण्याची गरज नाही. बाकी तुम्हाला बाहेरील सांगतो तर मी काय काय चेंज करू शकतो असं. तर आता सर्वात पहिले सांगायचं झालं ना तर आपण गाडीला काय करू शकतो ते ना एक व्हील आर्च असतं, ते व्हील आर्च खालचं ते क्लॅडिंग वगैरे ते सर्व बसू शकतो. पण ते जवळजवळ 8 का 9 हजाराचं ते सर्व नाही का चारी व्हीलचं प्लस ते क्लॅडिंगचं ते खालचं आहे ते बसवायचं सगळं, ते 9,000 रुपये जातात त्याला. तर माझं असं म्हणणं आहे की मला तर ते गरजेचं नाही वाटलं, त्यामुळे मी ते नाही बसवलं. बाकी ह्या व्यतिरिक्त हे आपण नंबर प्लेटला फ्रेम टाकायची. हे जे आहे समोरचं बंपर, ते बंपरला आपण इथं फ्रंटचं बंपर काय म्हणतात ते मला पण नाही माहिती, पण ते पण खूप एक्सपेन्सिव्ह आहे, जवळजवळ ते 14,000चं काहीतरी आहे. तर ते मी पण म्हटलं ते नको चेंज करायला, ते आहे असं राहू द्या. या व्यतिरिक्त आपण पुढं जर म्हटलं ना तर ह्यात इथं क्रोम येतं, इथं क्रोम बसतील, ते क्रोम लावू शकतो. प्लस अजून इकडं जर सांगायचं झालं तर हे जे इंडिकेटर आहेत हे पण आपण तर ऑलरेडी चेंज करणार आहे. हे येलोऐवजी तर व्हाईट भेटतात ते लावणार आहे. आतला बल्ब तो फक्त मला वाटतं काहीतरी वेगळा असतो, म्हणजे हे मांढर येतं. त्यानंतर हे मिररमध्ये पण तुम्ही मिरर चेंज करून खाली तरी इंडिकेटरवाले लावू शकता. आणि इथं हे क्रोमची पट्टी येते, इथं पण क्रोमची पट्टी चेंज करू शकतो आपण. ती जी आहे अशी इथून येऊन नाही का वाटतं हे अशी अशी इथपर्यंत येते, ही क्रोमची पट्टी येईल. त्या व्यतिरिक्त व्हील कॅप तुम्ही चेंज करू शकता, त्याला ॲलॉय लावू शकता. परत हे क्रोम लावलं तर याच्यावरती पण क्रोम येतं आपल्या जे पेट्रोलचं जे झाकण आहे त्यावरती. त्यानंतर इथंही आपण एक क्रोम लावू शकतो. त्यानंतर हे रिअरला एक बंपर असतो आपलं, सॉरी हे रिअरला आहे ना, इथं पण बंपरचाच काहीतरी एक प्रकार येतो, तो एक आपण लावू शकतो. असं नंबर प्लेटला ब्रॅकेट येईल. ह्यामध्ये अजून हे तर तुम्हाला सांगितलंच असं की हे चेंज करू शकतो आपण, इथं क्रोम लावू शकतो. पण काय होतं, आपण कितीही खर्च केला ना, म्हणजे गाडी असं एक साधन किंवा वाहन आहे की यामध्ये जेवढा खर्च करणार तेवढा कमी आहे. त्यानुसार आपण आपल्या बेसिक ज्या गरजेचं आहे तेच केलं. आता मी स्टेरिओसुद्धा मला आता सध्या ते गरजेचं वाटलं नाही आणि तो चेंज करावा असं वाटत पण नाही, कारण की हा यामध्ये पण बरेच फंक्शन आहेत. आणि लईच इमर्जन्सी वाटलं तर आपण आपल्याकडे टॅब आहे, आपण टॅबवरती व्हिडिओज वगैरे प्ले करू शकतो आणि ब्लूटूथने कनेक्ट करू शकतो. बाकी ह्या अशा काही Accessories आहेत ज्या आपण चेंज करू शकतो आणि अजूनही ॲड करू शकतो. बाकी जे फिल्मिंग वगैरे होतं ते थोडंसं मला गरजेचं वाटलं, मी ते केलं, कारण थोडंसं गाडी गरम नको व्हायला. बाकी ते आपण पण 70% केलं, 70% व्हिजिबल. त्याचा जो गरवारीचा आहे त्याचा लोगो सर्वत्र व्हिजिबल होतो. आपण तुम्हाला दिसेल का नाही माहीत नाही मला, नाव का इथं हे गरवारे आहे ना, म्हणजे ब्रँडेड आपण जे केलं ते थोडंसं जेन्युइन किंवा ब्रँडेड लावण्याचा प्रयत्न केला. तर चला आता हे सर्व आपल्या Accessories झाल्या. आता यामध्ये Modification करायचं झालं तर आपण अजूनही करू शकतो. गाडीचा LED वगैरे चेंज करू शकतो. LED जर चेंज करायचे म्हटलं तर सरासरी 4,500-5 हजारापासून चांगले LED आहेत. <clears throat> बाकी इतर म्हणजे नाही का अजून काही खर्च करावा असं नको, हा यामध्ये ठीक आहे. बाकी हा व्हिडिओ थांबवतो इथंच. अजून काही जास्त माहिती लागली तर कमेंट करा, तुम्हाला त्यावरती सांगेल मी. आता काल एका दादानं कमेंट केली होती की काय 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 बसवलं म्हटलं होता, हां मॅट्स कितीला बसवले म्हणून सांगितलं, विचारलं होतं. तर मी म्हटलं की आता त्याच्यावरती प्रॉपर एक व्हिडिओ करू आपण की किती खर्च केला आहे, काय केलं आहे. तर जे बेसिक आहे असं मला वाटतं एवढं बेसिक करणंही गरजेचं आहे, तेवढं ठीक आहे, लय पण खर्च नको गाडीला आहे यामध्ये, ठीक आहे. तर चला आता थांबूया, जास्त काही सांगत नाही बसत, तुम्हाला बोर होईल. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि ही पारुष दिदी आंघोळ केलेली, तिचा नाश्ता राहिला, तिला व्हिडिओसाठी इकडे बोललो होतो मी. चला दिदी तू पण नाश्ता करून घे, मी पण जातो आपल्या कामावरती. Tata bye bye, good night. Good night नाही, बाय बाय, फक्त बाय बाय, गुड नाईट संध्याकाळी. <laughs> चला.